आहेत साधारण तीन एकशे कोटीचं त्यांनी प्राथमिक अंदाज काढला आहे, परंतु आता आपण खूप डिटेलमध्ये प्रत्येक गावातनं माहिती घ्यायचं ठरवलं आहे. टिस टाटा इन्स्टिट्यूट म्हणजे आपलं तुळजापूरचं जे कॅम्पस आहे तर टिसच्या लोकांना आपण आवर्जून विनंती केली आहे आणि गावोगावी जाऊन नेमकं पायाभूत सुविधांच्या बाबतीमध्ये जे काही नुकसान झालं आहे, मग ते फक्त रस्ते आणि नाल्या किंवा पूल हा नाही विषय, तर महावितरणचा विषय आहे, बंधारे आहेत, ह्या सगळ्याची माहिती आपण घेतोय आणि एकत्रित प्रस्ताव जो आहे तो सरकारकडे जाईल. त्यात जे तातडीने खास करून रस्त्यासाठी पैसे लागणार आहेत त्याचा प्रस्ताव सादर केला आहे आणि डी पी सीमधनं आपल्या पंचवीस सव्वीसच्या डी पी सीमधनं तातडीने निधी उपलब्ध करून देण्याच्या बाबतीतही ठरलं आहे.
बोरखेडा आणि पाडोळी या गावामध्ये आपण गेलो होतो आणि तिथल्या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की आमच्यापर्यंत मदत पोहोचत नाही, काय सांगाल?
मी माहिती घेईन, जर कुठली कुठली मदत पोचली नाही जर कळालं मला, म्हणजे समजा घरात पाणी गेलं आणि नाही पोचली, एखादं जनावर दगावलं आणि नाही पोचली, तर तातडीने आपण आदेश देऊ. बाकीची जी मदत आहे, ऑगस्टचे पैसे काही प्रमाणात आपले आलेत, सप्टेंबरचे आता येणं अपेक्षित आहे. आणि मला हेही सांगायचं आहे की ऑगस्टमध्ये नुकसानीची टक्केवारी क्षेत्राची कमी धरली होती. आता ज्यांना ऑगस्टमध्ये पैसे मिळाले त्यांना परत सप्टेंबरमध्ये मिळणार आहेत, सप्टेंबरचे पैसे अधिक मिळणार आहेत आणि निधी वाढल्यानंतर त्याचे वेगळे मिळणार आहेत. त्यामुळे संभ्रम काही निर्माण होऊ नये की आम्हाला खूप पैसे कमी मिळालेत. हा पहिला टप्पा होता, अजून एक दोन टप्पे बाकी आहेत.
दादा, पालक सचिव यांचा एकही दौरा नाही की त्यांनी काय आढावा घेतल्याची माहिती आपल्याकडे आहे का? पालक सचिवांनी इथं असायला पाहिजे होतं.
नाही, पालकमंत्री महोदय तर रोजच आढावा घेत आहेत, त्या सूचना देत आहेत, त्यांच्या पद्धतीने ते मदत करत आहेत. पालक सचिवांच्या बाबतीमध्ये मी थोडी माहिती घेतो, पण प्रशासन जे आहे आपलं जिल्हा प्रशासन पूर्ण जमिनीवरती, आणि तुम्ही जर बघितलं खास करून आपले असिस्टंट कलेक्टर जे आहेत डोंगरे, त्यांनी केलेलं काम जे आहे ते खरं तर आपण समजून घ्यायला हवं. प्रशासनाचा एक प्रमुख म्हणून त्या भागात केलेलं काम आणि आपले जिल्हाधिकारी असतील, आपले इतर अधिकारी असतील, निश्चितपणे सगळेजण खूप जीव तोडून काम करतायत आणि आपण त्यांना प्रोत्साहन द्यायला हवं.
कितपत नुकसान झालेलं आहे, काय आकडेवारी आहे?
आता साधारण तीन लाख हेक्टर एवढं क्षेत्र आपल्याला बाधित दिसतंय. शेतकऱ्यांची संख्या एक्झॅक्ट मला आता नाही सांगता येणार, परंतु काल रात्रीपर्यंत जी काही माहिती संकलित झाली आहे त्याच्यावरून असं दिसतंय की आपल्या जिल्ह्यामध्ये तीन लाख हेक्टरपर्यंतच्या क्षेत्रावरती मोठं नुकसान झालेलं आहे आणि तसा अहवाल राज्य सरकारकडे पाठवण्यात आलेला आहे.
पायाभूत सुविधांचं काय दादा?